परंतु आजही माझ्यासमोर समस्या दिसते, आता वाढते, जसं जसं टाइम जातोय तसं तसं अजून समस्या दिसत आहेत. आणि सगळ्यात महत्वाची समस्या जर आता माझ्या डोळ्यासमोर असेल तर ती ही आहे की शेगावमधला शिवाजी चौक जो आहे, शिवाजी महाराजांचा चौक, तो अतिशय रहदारीनं आज चालता येत नाही, गाड्या इथे एवढी आहे, एवढी ट्रॅफिक, एक तर बाहेरून जाणारे वाहनं, भक्तांचे वाहनं, गावातले वाहनं, फार त्रासाचा सध्या विषय झालेला आहे. आणि म्हणून त्याचं एक नियोजन मी माझ्या डोक्यामध्ये संकल्पनेमध्ये घेतलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर रेल्वे स्टेशन पासून तर शिवाजी चौकापर्यंत, छत्रपती शिवाजी चौकापर्यंत एक उड्डाण पूल आपण घेतोय की ज्या माध्यमातून ज्या रेस्ट हाऊसच्या समोरून कोणत्याही गाड्या अकोट आणि जळगावकडे जाणाऱ्या त्यांना खाली यायचं कामच नाही, वरतूनच डायरेक्ट आपल्या अहिल्यादेवी होळकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या ब्रिजला आपण जोडू आणि वरच्यावरच सगळ्या गाड्याचे ट्रॅफिक चालू राहील. फक्त शेगाव मंदिरात जाणारी आणि खालचीच ट्रॅफिक फक्त त्या एरियात राहील, त्याचीही व्यवस्था येणाऱ्या काळात करू. आणि हा माझा शब्द आहे की लवकरात लवकर तो उड्डाण पूल आपण बनवणार. त्याचा एक जो आहे तो बस स्टँडकडे सुद्धा आपण एक देणार अप्रोच, जेणेकरून बस चढली तर बसली खालून जायचं काम नाही, जळगावला जायचं तर पुलावरून जायचं आणि इकडे जायचं असलं खामगावला तर पुलावरून जायचं. त्यामुळे बसेसचा व्यवस्था, बस कारण बसमध्ये आली की अजून फजिती होते, त्यामुळे ट्रक आला की त्याच्यानं अडते. आणि म्हणून त्या पुलाच्या माध्यम, ब्रिजच्या माध्यमातून शेगावचा तो भाग, कारण आपले तर चार चार हायवे आपल्याकडे टच आहेत. जळगाव शेगाव त्या हायवेचं आपलं टेंडर झालं, 650 कोटीचं त्याचं काम चालू होत आहे, तो दुपदरीकरण होतोय. आपला अकोटचा आपला हायवे आहे, आपला खामगावकडे जाणारा हायवे आहे, आपला बाळापूरकडे जाणारा हायवे आहे, चार चार हायवे शेगाव शहरातून जातात. आणि म्हणून हा पहिला सुटका ही द्यायची शेगावकरांना की पहिले ब्रिज तयार करून व्यवस्था सुरळीत करायची. आणि त्याचबरोबर माननीय नितीन गडकरी साहेबांसोबत माझी चर्चा झाली, कारण चारही हायवे जे आहेत ते गडकरी साहेबांच्या अंडरमध्ये येतात, त्यांच्याशी चर्चा झाली आणि.